नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या शनिवारी नवोदयची परीक्षा होणार आहे. या कमी कालावधीमध्ये चांगला अभ्यास करायचा असेल तर आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन गणित आणि बुद्धिमत्तेचे भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. या व्हिडिओचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि चांगले मार्क मिळविण्याचा प्रयत्न करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधील हे जे गणित आहे ते अति महत्त्वाचे गणित आहेत. या अगोदर पडलेल्या परीक्षेमधील हे गणित आहेत. गणित नंबर 1 बघा, जर आपण 1 ते 100 पर्यंतच्या सर्व संख्या लिहिल्या तर 9 हा अंक किती वेळा येईल. अशाच प्रकारचे समजा 8 हा अंक किती वेळा येईल, 2 हा अंक किती वेळा येईल, 0 हा अंक किती वेळा येईल, याच्यावर आधारित 10-11 प्रश्न पडू शकतात. तर या प्रश्नांची चांगल्या प्रकारे उत्तरे देण्यासाठी खालील तुम्हाला एक चार्ट दिलेला आहे. या चार्टचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा, जेणेकरून अशा प्रकारच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. तर 1 ते 100 पर्यंतची सर्व संख्या लिहिल्या म्हणजे 100 पर्यंत आपल्याला या ठिकाणी आता उजळणी काढता येणार नाही, कारण ते करायचं म्हणल्यानंतर भरपूर वेळ जाईल. तर 1 ते 100 पर्यंत जर संख्या लिहिल्या तर 9 हा अंक किती वेळा येईल, मग 1 ते 9 पर्यंत 9, त्यानंतर 19, 29, 39, 49, 59, 69, 79, 89, 90, त्यानंतर 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99. चला बघा किती होतात, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20. तर 9 हा अंक किती वेळा आलेला आहे, 1 ते 100 पर्यंत जर उजळणी आपण काढली तर हेच अंक आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत, 9 अंक असलेला. तर किती अंक आलेले आहेत, 20 आलेले आहेत. पर्याय क्रमांक 2, 20 वेळा 9 अंक आलेला आहे. अशाच प्रकारचे भरपूर प्रश्न जर तुम्ही या तक्त्याचा अभ्यास केला तर तुम्हाला ते उत्तर मिळून जातील. चला विद्यार्थी मित्रांनो, 2 नंबरचा प्रश्न या ठिकाणी सोडूया. 1/3 चौकटी कंसात 7 अधिक 2 गुणुले 5 गुणुले 11 अधिक 2 गुणुले 13 बरोबर. हे सोडवल्यानंतर काय उत्तर येईल? <coughs> चला बघा, या ठिकाणी 1/3 गुणुले, या ठिकाणी गुणुलेचं चिन्ह आहे. मग सुरुवातीला काय करायचं, गुणाकार करून घ्यायचा. 2 गुणुले 5 गुणुले 11, 7 अधिक या ठिकाणी एवढा गुणाकार करायचा, बेपंचे 10, 10 गुणुले 11 किती होतात, 110, अधिकचं चिन्ह हे 2 गुणिले 13 किती होतात? 26, 13 दोन्ही 26. त्यानंतर बघा 1/13 गुणुले, आता या सगळ्यांची आपल्याला काय करायची आहे? बेरीज करायची आहे. 7 अधिक 110 आणि 26 किती होतात? 110 आणि 26 किती होतात? 136 होतात. 136 आणि 7 किती होतात? 143 होतात. मग आता 13 भागिले 143 करायचं आहे आपल्याला. मग 13 न भाग द्या, 13 1 13, 1 उरला, 13 1 13. अशा प्रकारे उत्तर किती आलेलं आहे? 11 आलेलं आहे. हे सोडवल्यानंतर उत्तर 11, पर्याय क्रमांक 3. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 3 नंबरचं उदाहरण बघूया. एका शाळेत 26 वर्ग आहेत, प्रत्येक वर्गाने 4 झाडे लावली, एका झाडाला 2 कप पाणी घातले तर किती कप पाणी लागेल? असा प्रश्न 2014 मध्ये नवोदयच्या परीक्षेमध्ये पडलेला आहे. एका शाळेत किती वर्ग आहेत? 26 वर्ग आहेत, 26 वर्ग. आणि त्या 26 वर्गाने काय केलेलं आहे? प्रत्येक वर्गानं 4 झाडे लावलेली आहेत. मग एकूण झाडे किती होतील? आपल्याला गुणाकार करावा लागेल. 26 गुणिले 4, 26 चौक 104 झाडे, 104 झाडे होतील. त्यानंतर काय केले? एका झाडाला 2 कप पाणी घातलेलं आहे. झाड किती आहेत? 104 झाड आहेत आणि प्रत्येक झाडाला काय केलेलं आहे? 2 कप पाणी घातलेलं आहे. म्हणजे परत आपल्याला काय करावं लागेल? 2 न गुणाकार करायचा आहे. बे चौक 8, बे शून्य शून्य, बे एक बे. मग अशा प्रकारे 208 कप पाणी लागेल. एकदम साधं सोपं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो. 208 कप पाणी त्या संपूर्ण झाडांना लागेल. 104 झाडं आहेत आणि 104 झाडाला 2-2 कप पाणी टाकायचं आहे, म्हणून 208 कप पाणी लागेल. पर्याय क्रमांक 4. चला या ठिकाणी 4 नंबरचं उदाहरण बघूया. 3 संख्यांचा गुणाकार 7980 आहे, त्यापैकी 2 संख्यांचा गुणाकार 228 आहे, तर तिसरी संख्या या ठिकाणी आपल्याला विचारलेली आहे. 4 पर्यायापैकी तिसरी संख्या विचारलेली आहे. मग आपल्याला दिलेलं काय आहे? 3 संख्यांचा गुणाकार दिलेला आहे आणि त्यानंतर 2 संख्यांचा गुणाकार पण दिलेला आहे आणि तिसरी संख्या विचारलेली आहे. म्हणून एकदम साधं सोपं गणित आहे. 3 संख्यांचा गुणाकार लिहायचा वर 7980, त्यानंतर भागिले काय करायचं? 2 संख्यांचा गुणाकार लिहायचं. इथं लिहायचं 3 संख्यांचा गुणाकार आणि इथं 2 संख्यांचा गुणाकार. 2 संख्यांचा गुणाकार 228 आहे. तर हा जो भागाकार केल्यानंतर जे उत्तर येणार आहे ती आपली तिसरी संख्या असणार आहे. बघा या ठिकाणी मोठ्या मोठ्या संख्या आहेत, त्यामुळे सुरुवातीला काय करायचं? 2 न भाग द्यायचा. 2 न भाग देणे म्हणजेच काय, त्या संख्या काय करायच्या? निम्म्या करायच्या. मग 2 न भाग दिल्यानंतर खाली काय होणार? 114 होणार.
बेत्रिक 6, त्यानंतर एक उरला 92 18, एक उरला 92 18 आणि शून्यला 0. 3990 भागिले 114. मग आता 114 कोणत्या पाड्यामध्ये आहेत? 114 19च्या पाड्यामध्ये आहेत. 19 सख 114, 19 सख 19 न भाग देऊ आपण या दोन संख्येला, 19 सख 114. परत बघा 19 दोन्ही 38, एक उरला, परत 19 एक 19 आणि शून्यला 0. 210 भागिले 6 राहिलेला आहे या ठिकाणी. परत साईन त्रिक 18, 3 उरले 30 झाले, 6 पंचे 30. अशा प्रकारे उत्तर किती आलेलं आहे? 35 उत्तर आलेलं आहे. मग तिसरी संख्या कोणती आहे? 35, पर्याय क्रमांक डी. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 5 नंबरचं उदाहरण बघूया. एका संख्येचा 5/8 भाग 75 आहे, तर त्याच संख्येचा 3/2 भाग किती असेल? हा प्रश्न 2021 मध्ये नवोदयच्या परीक्षेमध्ये पडलेला आहे. एक संख्या आहे, ती संख्या आपल्याला माहित नाही, समजा आपण ती संख्या x मानू. मग त्या x चा 5/8 भाग 75 आहे, x च्या 5/8 भाग किती आहे? 75 आहे. तर ती x ही संख्या कोणती असेल ते आपल्याला काढायची आहे. मग x बरोबर हे काय करायचं, x गुणुले 5 आहेत, मग 5 x 1 5 x वरचा गुणाकार x गुणुले 5, 5 x 1 5 x बरोबर हे जे 8 भागिले आहेत ते बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला गेल्यानंतर काय होणार? 75 भागिलेचे या ठिकाणी गुणुले होणार. x बरोबर 75 गुणुले 8 आणि या ठिकाणी आता 5 गुणुले x आहेत, हे 5 गुणुले उजव्या बाजूला घेऊन गेल्यानंतर काय होतील? भागिले होतील. x बरोबर म्हणजे ती संख्या आपल्याला आता सापडणार आहे. 5 1 5, 2 उरले, 5 5 25, 15 गुणुले 8, 15 8 120 ही ती संख्या आहे. कोणती? एका संख्येचा 5/8 भाग 75 आहे. कोणत्या? 120 या संख्येच्या 5/8 भाग 75 आहे, तर त्याच संख्येचा 3/2 भाग किती? म्हणजे 120चा 3/2 भाग आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. बेसखून 12, या ठिकाणचा 0, या ठिकाणी 60 गुणुले 3, 60 गुणुले 3 किती येणार आहे? 180 येणार आहे. त्याच संख्येचा म्हणजे 120चा 3/2 भाग किती आलेला आहे? 180. <clears throat> पर्याय क्रमांक डी. चला विद्यार्थी मित्रांनो, 6 नंबरचं उदाहरण बघूया. 12 भागिले 8, भागिले 12 भागिले 4 भागिले 1/2 बरोबर या ठिकाणी किती हे आपल्याला विचारलेलं आहे. मग या ठिकाणी एकदम सोपं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो, 12/8 हे भागाकाराचं चिन्ह काढून टाकायचं आणि या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह द्यायचं आणि हा जो अपूर्णांक आहे तो अपूर्णांक व्यस्त करायचा, उलटा करायचा. म्हणजे 12/4 आहे तर काय करायचं, 4/12 लिहायचं. परत भागिलेचं चिन्ह काढून टाकायचं, गुणाकाराचं चिन्ह द्यायचं आणि हा अपूर्णांक व्यस्त करायचा. 1/2 आहे तर 2/1 करायचं. आता या ठिकाणी आपल्याला काटाकाटी करायची आहे. बघा इकडं 4 1 4, 4 2 8, परत बे 1 बे, बे सखून 12, 6 आलं. या ठिकाणी बघा 6 1 6, 6 2 12. आता वर पण 2 आहेत, खाली पण 2 आहेत. मग 2 भागिले 2 किती येणार आहे, 2 2 कटले, काय राहिलं, फक्त 1 राहिलं. अशा प्रकारे या गणिताचं उत्तर किती आहे, 1. पर्याय क्रमांक सी, उत्तर 1. चला विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.